सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेअंतर्गत आज आपण कुपन क्रमांक एकोणतीसचं अचूक उत्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये पुन्हा सहभाग घेता यावा यासाठी एकतीस जुलैपर्यंत दररोज कुपन एक ते दहा प्रकाशित केली जात आहेत. त्याचा तुम्ही स्पर्धेसाठी उपयोग करून घ्या. कुपन क्रमांक एकोणतीसमध्ये विचारलेला प्रश्न आहे, अमिताभ बच्चन दिल्लीत कोणत्या कॉलेजमध्ये शिकले? कुपन क्रमांक एकोणतीस, अमिताभ बच्चन दिल्लीत कोणत्या कॉलेज शिकले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन के एम या उत्तरापुढे असलेल्या चौकटीवर बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर नोंदवा. उत्तर लिहिल्यानंतर कापलेलं कुपन सुरक्षित का सांभाळून ठेवा किंवा आपल्या डॉट डॉटने दिलेल्या जागेवर कापून आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवा. तुमच्या मनामधले शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.